आज चालला म्हसाला. दादाकडे टी व्ही बघितली थोडीशी. बाहेर बाहेर येऊन बघतो तेव्हा बसलाय. निघली आमची गाडी. हे दोन वाघ निघलं आमचं. बसलो गाडीत. पाण्याच्या बाटल्या आणल्या भावानी. हे बसलाय. वडापाव पण आणलं. वडापाव ताव मारला. तर बघतो हे पावते पाडते गाडीची. पोचलो म्हसामध्ये. निघलो पायी पायी फिरत फिरत. हे इथं बावला टांगल्यात. तिथून निघलो पायी पायी, थोडा पुढं गेलो तर येऊ लागला स्वेटर घ्यायला. काय बोलायचा. नंतर गॉगल चॉईस करत होता. त्याला बोललो, चांगला गॉगल दाखव. कसं आहे चॉईस केला गॉगल एक. पिपिणी वाजत होता. चार लोकं पण नाही आली जवळ. संपल संपल घे मामा, काय घाबरतो तू. संपला म्हसा, आता काय राहिलं आहे. हे पालनं फिरत्यात. आगीन गाडी आली. तू आता कोणाला कानातले बघतो, काय बोलायचं आता. थोडा पायी पायी गेलो, मिठाई वगैरे घ्यायला. हे गुलाबजाम. मामाला कसं आहेत, मामाला भाव करत होती पोरा सगळी. तीन पिशव्या घेतल्या. नंतर बोलो कानातली घेऊ. अरे आयटम कोणाला देऊ कानातली. फुग्यामध्ये लायटिंग आहे का, लायटिंगमध्ये फुगा आहे त्यात काय समजलं नाही. भावाने घेतलं ब्लँकेट, मी पण घेतलं ब्लँकेट चार पाच. मामाला घे व्हिडिओ मी जरा. याला ह्यो काय ऐकतच नव्हता, भावच सोडित नव्हता. आता बोलो घे बाबा एक दिवशी पैसे न दे एक दिवशी ब्लँकेट. नंतर निघलो घरी याला. फुल शॉपिंग विपिंग केली. ह्यो टाकतोय डिक्कीत ब्लँकेटा. नंतर आलो चायनीजवर, भूक लागली जाम. अरे मामा का पटापट कधी जातो घरी आम्ही कधी खासो. ह्यो दमला. निघलो घरी.